नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
श्री बनशंकरी फ्रुट्स अँड व्हेजिटेबल ट्रेडिंग कंपनीचा उद्घाटन सोहळा संपन्न. श्री बनशंकरी फ्रुट्स अँड व्हेजिटेबल ट्रेडिंग company Jat या कंपनीचा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांचे चिरंजीव माननीय श्री धैर्यशील भैया सावंत, सांगली जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन श्री सुजय नाना शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य श्री संजीव कुमार सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्रीमंत विजयसिंह रामराव डफळे दुय्यम बाजार आवार मार्केट यार्ड जत येथे संपन्न झाला. या प्रसंगी सुजय नाना शिंदे यांनी तरुण व्यापाऱ्यांना काम मिळावं यासाठी माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी मार्केट कमिटीची स्थापना केली. त्या माध्यमातून युवकांना व्यापार करण्यासाठी संधी दिली. तरुण व्यापाऱ्यांना रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न केले. विश्वजित गुरव व त्यांचे बंधू यांनी सुरू केलेल्या श्री बनशंकरी फ्रुट्स अँड व्हेजिटेबल ट्रेडिंग company जतचे fruits and vegetable commission agent यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी बोलताना संजीव कुमार सावंत यांनी विश्वजित गुरव व अमोल गुरव हे सर्वसामान्य कुटुंबातून वर येत हा व्यवसाय वाढवत स्वतःची fruits and vegetable trading company सुरू केली आहे. याबद्दल बनाळी गावच्या वतीने त्यांनी शुभेच्छा दिल्या व त्यांनी शेतकऱ्याला चांगला हमीभाव मिळावा यासाठी प्रयत्न करावा अशी अपेक्षा व्यक्त केली व धैर्यशील सावंत यांनी देखील शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री राजाराम गुरव, तुकाराम आप्पा सावंत, उद्धव सावंत, माणिक टेंगले, चंद्रकांत सावंत, तम्मन्ना माळी, मल्हारी कोकरे यांच्यासह सर्व अडतदार, शेतकरी बंधू व व्यापारी बंधू मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ट्रेडिंग कंपनी या ट्रेडिंग कंपनीचा या ठिकाणी शुभारंभ होतोय. आमच्या मार्केट कमिटीचे सभापती आणि कर्तृत्ववान युवक मित्र आदरणीय आमचे नाना शिंदे या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमच्या बनाळी सेवा सोसायटीचे संचालक उद्धव सावंत, चंद्रकांत सावंत, या ठिकाणी असणारे जत शहरातून आलेले सर्व नेते मंडळी आणि सकाळच्या वेळा या मार्केटमध्ये उपस्थित असणारे सर्व शेतकरी बंधू, तसेच अमोल याचे आई वडील, खरं वास्तविक नाना मालक अतिशय गरीब कुटुंबातून की गावामध्ये प्रत्येकाच्या घरी शंभू महादेवाचा बेल वाटायचा आणि बेल वाटल्यानंतर हातामध्ये पीठ घरात घेऊन यायचं, अशा पद्धतीनं त्यांनी कष्ट केलेलं आहे. आणि या मुलानं आज या ठिकाणी बनशंकरी व्हेजिटेबल कंपनी स्थापन केली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त त्या ठिकाणी दर मिळावा, शेतकऱ्यांचा आलेला भाजीपाला त्याला योग्य दर द्यायचा प्रयत्न करा. सो अमोल, एक वेळ दोन रुपये कमिशन कमी मिळालं तर चालेल, परंतु इथं आलेल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर मिळवा. नाना मालकासारखे एक चांगले व्यक्तिमत्व आहे. हा भाजीपाला बाहेर कसा एक्सपोर्ट करता येईल, जवळचं विजापूर मार्केट असेल, इतर मार्केटला कसा पाठवता येईल, याचंही तुम्ही ज्ञान घ्या, जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांना चार पैसे मिळतील याचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा करून घ्या. कारण तुम्ही गरीब परिस्थितीतून आलाय, तसा शेतकरी हा सकाळच्या सहा वेळेला म्हणजे पहाटे पाचला उठून या मार्केटमध्ये येतोय. सगळेजण थंडी आहे म्हणून झोपते दे, परंतु शेतकरी उठलेला असतो. तर त्या शेतकऱ्याच्या कष्टाला प्रत्येक वस्तूला चांगल्या प्रकारे तुम्ही दर मिळवून द्या अशी विनंती करतो. बनशंकरी आईचा आशीर्वाद तुम्हाला आहेच. नाना मालकासारखे कर्तृत्ववान व्यक्तिमत्व तुमच्या पाठीशी आहे. आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला
या इथे या.
या ठिकाणी आमचे युवक मित्र आणि सगळ्यांच्या बरोबर सगळ्यांना सहकार्य करणारे आदरणीय विक्रमदादा सावंत यांचे चिरंजीव धीरज भैया हेही ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही सावंत म्हणून तर शंभर टक्के आशीर्वाद आहेच. त्याचबरोबर या युवकाला या ठिकाणी त्यांनी जे कंपनी स्थापन केली आहे, ट्रेडिंग कंपनी बनशंकरीची, त्या कंपनीला देखील त्यांनी आशीर्वाद आणि सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि या ठिकाणी या कार्यास शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या राजे विजयसिंह डफळे दुय्यम बाजार आवारामध्ये आज बनशंकरी फ्रूट आणि व्हेजिटेबल या नवीन आमच्या लायसन्सधारक विश्वजित गुरव बनाळीचे बनाळी स्थित एक तरुण आहेत, यांनी आज इथे व्यवसाय चालू केलेला आहे. सर्वप्रथम मी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आदरणीय विक्रमसिंह दादा सावंत हे स्वतः आज उपस्थित राहणार होते, परंतु दादांना मुंबईला गेल्यामुळे उपस्थित राहता आलं नाही. त्यांच्या वतीने मी आपल्याला शुभेच्छा देतो. जत तालुक्याच्या तरुणांना इथं काम मिळावं, त्यांना व्यवसायाला संधी मिळावी म्हणून नेहमीच विक्रमदादा आग्रही होते आणि त्यांच्या प्रयत्नातनच आपण इथं एक भाजी मार्केट चालू केलं. हळूहळू पहिल्यांदा दहा पंधरा म्हणजे व्यापाऱ्यांनी आपलं रजिस्ट्रेशन केलं आणि इथं व्यापार चालू केला. हा पाच सहा लोकच होते. आज जवळजवळ चाळीस म्हणजे लोक अडत्या इथं तयार झालेले आहेत. परंतु अजूनही बऱ्याच सुविधा तुम्हाला देणं क्रमप्राप्त आहे. मला अडचणी फार आहेत सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीला, परंतु आता आपल्याला आनंद होतोय या माध्यमातून बनशंकरी व्हेजिटेबलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपल्याला सांग आनंद होतोय की आपण दादांच्या नेतृत्वाखाली जनावर बाजार आवारामध्ये हे सगळं डाळिंब मार्केट आणि फ्रूट मार्केट तिथे एक वेगळ्या पद्धतीनं आपण उभा करत आहोत. अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. जवळजवळ पन्नास टक्के काम तिथं संपलेलं आहे. म्हणजे तिथं नवीन डाळिंब मार्केट इथून शिफ्ट केल्यानंतर केवळ इथं व्हेजिटेबलसाठी आपल्याला स्वतंत्र दालन तयार होणार आहे. त्यामुळं बऱ्याच सुविधा आपल्याला इथं पण मिळणार आहेत. म्हणजे बऱ्याच व्यापाऱ्यांना अजून त्यांचे ऑफिसेस करायला किंवा स्टोअर करायला इथं जागा नाही आहेत, त्यांना त्या जागा उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर वरती एखादं छत असावं, कारण पावसाळ्यामध्ये काय अडचण येते हे आम्हाला प्रत्यक्ष अनुभव आलेला आहे. आणि आपल्या सगळ्या व्यापाऱ्यांमुळं आणि खास करून माझ्या जत तालुक्यातल्या शेतकरी बांधवांना ही सुविधा या माध्यमातून मिळाली ह्याचा आनंद आम्हाला आहे. कारण जतसारख्या दुष्काळी भागामध्ये आज भाजीपाल्याचं उत्पादन फार चांगल्या पद्धतीनं वाढत आहे. ज्या भागामध्ये पाणी आलेलं आहे शेतकरी सुद्धा जागरूक झालेला आहे भाऊ, आणि शेत शेतकऱ्यांना सुद्धा नवीन तरुणांच्या मध्ये सुद्धा उत्साह आहे शेतीमधला, नवीन नवीन प्रयोग करणे, भाजीपाल्याची शेती करणे, आणि त्याच्यासाठी इथंच आपल्या जतमध्ये मार्केट चांगलं उभं राहिलेलं आहे. जी विश्वासार्हता या व्यापाऱ्यांनी मिळवलेली आहे, विश्वजित माझा एवढाच सल्ला आहे, ह्याच विश्वासार्हतेनं आपण बनशंकरीच्या आईच्या कृपेनं अतिशय चांगलं काम तिथं गावातही केलेलं आहे. आज त्या कृपेनं सगळ्यांना बनशंकरीचा आशीर्वाद इथं आम्हाला सगळ्यांना मिळो, अशाच पद्धतीची विश्वासार्हता आपण आपल्या शेतकऱ्यांमध्ये निर्माण करूया एवढीच अपेक्षा करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
सांगली सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे ज्या पद्धतीनं सहकार्य आपल्या जत कृषी उत्पन्न बाजार समिती इथे होत आहे आणि पाठीमागच्या पाच वर्षापूर्वी माननीय विक्रमदादांच्या हस्ते आणि माननीय माजी पालकमंत्री माजी मंत्री पतंगराव कदम साहेबांच्या माध्यमातून इथं भाजीपाला व्यापाराचं उद्घाटन झालं. आज आपण बघत आहे गेले अनेक उद्योजक शेतीमध्ये अतिशय चांगलं आधुनिक पद्धतीनं काम करत आहेत आणि चांगलं उत्पन्न निर्मिती करत आहेत. खास करून जतमध्ये माळी समाज हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आधुनिक शेती त्यांच्या माध्यमातून आमच्यासारख्या युवकांच्या पर्यंत पोहोचत आहे. आणि ज्या पद्धतीनं आज जत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आज विश्वजित दादांच्या माध्यमातून एक युवा उद्योगाच्या माध्यमातून एक अतिशय चांगलं trading company Shri Banashankari vegetables and fruit trading कंपनीचं उद्घाटन झालेलं आहे आणि आमच्या सर्वांच्या युवकांच्या माध्यमातून मी आज विश्वजित दादांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमच्यासारख्या आज युवकाला विश्वजित दादा एक प्रेरणास्थान ठरलेले आहेत आणि अतिशय चांगलं काम आणि असाच विश्वासार्हता आपण सर्वांना सर्व ग्राहकांना द्यावा आणि अतिशय चांगलं ज्या सेंद्रिय पद्धतीने ज्या फळ आणि भाज्या निर्मिती केलेल्या आहे अशा चांगल्या आपण लोकांना सुविधा देत आहे, त्याबद्दल मी सर्व ग्राहकांच्या माध्यमातून त्यांचा आभार मानतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.